नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक रामदास गायकवाड, नाशिक बालाजी nursery private limited, Dindori, जिल्हा नाशिक. आज आपण आलेलो आहोत कृषी माहिती केंद्र बारामती या ठिकाणी. आल्यानंतर आपण भेट दिली आहे Ardour Seedsच्या स्टॉलला. भेट दिल्यानंतर एक लक्षात येते मित्रांनो, आपण आपल्या नर्सरीमध्ये Ardour Seedsच्या कलिंगडाचे रोपं टाकतो, शेतकऱ्यांना देतो, त्याचे फीडबॅकही आपल्याला चांगले मिळतात. याच्यामध्ये सांगायचं ठरलं तर एकच गोष्ट सांगू इच्छितो की या व्हरायटीचं तर तुम्हाला माहीतच आहे, पण आपण हिवाळी सीझनसाठी विजय आणि एक नवीन व्हरायटी आणलेली आहे त्यांनी, विशाल. आपण हिवाळ्यामध्ये म्हणजे सप्टेंबर पासून ते डिसेंबर या कालावधीमध्ये विशाल आणि विजय या वाणाची लागवड करू शकतो. विशाल बद्दल जर सांगायचं ठरलं, जो पिकण्याचा जो प्रॉब्लेम येतो, मधून जो पिकिंग क्वालिटीचा जो प्रॉब्लेम येतो, तो या विशाल व्हरायटीमध्ये कोणत्याही प्रकारचा तुम्हाला आढळणार नाही. शेतकऱ्यांकडून व्यापाऱ्यांपर्यंत, व्यापाऱ्यांपासून ग्राहकांपर्यंत जो त्याचा पिरियड आहे तो एकदम उत्कृष्ट प्रकारचे त्याचे आपल्याला फीडबॅक मिळत आहेत. आणि तुम्हाला जर विराट, विजय आणि विशाल या व्हरायटींचे जर तुम्हाला रोपं हवे असतील तर तुम्ही नक्कीच बालाजी नर्सरीला संपर्क साधावा. धन्यवाद.